ધ્યાન કરો સબ મરાઠા કોની ગે ઘરે તમારા શરીર બનકામ પોતરાજ ગે ખેતારી ઉડાન કોઈ કોની ગે पण तमार तरी की बाई जो कोवत बाटी देरे कोणी केला ना सारी सारी रात बाटी किती ओल्डी बाटी मुंबईन पुरी उतरी बाटी देख आत्ती घरी वो गेला तमार हमार दुकान बंद करतो ने हम अख्खा मुंबईन खाय पुरता अन्न दाचा खाला देख काम कोण कर रे जा जेरे कम सो एक कर जमीन जेर आमदार जाते जे खासदार जाते वो कह जा बाबासाहेब थे बाबा साहेब दिने जो आरक्षण हमें नहीं चाहिए केम खिलसेडी मायरो खोसले गे हिसो खोस रे ओबीसी मायरो हिसो खोसले गेले आजी देशावर मुख्यमंत्री केरोस काय ओबीसीच काहीच काढलेलं नाही मार ठामेम खारोच तुमचं काही खाणार नाही आरंभ हा मारो एक बाटी जो माहीत उई बे जायकूच मार हिशेब काय म्हणे तारो काही जाळ अरे मारो पेट भुकोच नाही जावळ कोणी केलं आज घोसले कोणी मराठा भाम पटेल वाणी आज मांगे लाग भिक करण केलो चु मांड्या तू देख न तरी शिक आहे आडी देख न तरी शिक तू देख न तरी शिक रे भिया देख न तरी शिक संजय भाऊ राठोड एकलो मंत्री छ आणि सेन बसाला पुचरोचू पुचरोचू भी <laughs> की काय केरो जा ही समाज हमार सनी एस टी मा कालेम करना को छो के साहेब एक वात घणो आचो करना गो जरांगे पाटील देखो जरांगे पाटील एक वात आचो करना गोस्ट मार हमारा सा काय करना कोसो छो हू केरो चे हैदराबाद गॅजेटच्या नोंदी बरोबर आहेत ना त्या लागू करा करा आणि सरकार भी काही करू हा करा त करा

आणि हैदराबाद गॅजेट म्हणून लागू हे सकस तो गोरमाटी सुद्धा दरवाजा मोकळे हे गेट हैदराबाद गॅजेट आणि गोरमाटी असतील हमेंबी असतील लागो सारू तयारी कोणाला घरे अंबेसंज नावा कोणी अरे आंदोलन करे सर रस्ता भुकाना फुटवून लागेल बालबच्चार प्रश्न सवार सवार आहे वो केरेचा हमार बाल बच्चा भूके तर चित्र हमार हमार काय दापरेच साडा चल रे અરે હમાર બાળ વૈચારો કાઈ છે યે સરુ કેરો છું રાજા રે તણીવો બાંધલી દે રે માડી દેખ રાજા રે તાણી રાજા રે તાણીવો બાંધલી દે રે માડી જાતે જાતે રીવો પક્કી બના લી દે રે ટોળી જાતે જાતે રીવો પક્કી બના લી દે રે ટોળી ચેતારે ગાડીમાં ફૂકરે માડી કાઈ કાઈ આંદોલન દેખો અરે ચેતારે ગાડીમાં ફૂકરે માડી जातेरो धकाळे धाक वा बाबू जात्यारोध काळे धाक महाराष्ट्र मुख्यमंत्री अख्खा मंत्रिमंडळ सोबत चुक जे हायकोर्ट जे धाक त्याचा जाते रोध काळे धाक तुसेच देकन तहरी देखन राज